माझा ट्विटचा अर्थ असा आहे की एखादा विषय फक्त महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या हिताचा जेव्हा आपण बोलतोय तेव्हा तो फक्त निवडणुकीपुरता मर्यादित नसावा. निवडणुका येतील तेव्हा त्या विषयावर काय ते नेते मंडळी निर्णय घेतील, पण मराठी माणसाच्या हिताचे जे विषय आहेत, महाराष्ट्राच्या हिताचे विषय आहेत, त्याच्यावर आपण पहिले विचार करायला पाहिजे ना. आज हिंदी भाषेची सक्ती महाराष्ट्रावर लादली जाते, मुलांवर लादली जाते, त्याच्यावर पहिले एकत्र येऊन आवाज उठवायला पाहिजे, मग बाकीचे विषय नंतर. आज ज्या पद्धतीने दादागिरी चाललेली आहे, एखादं जर समजा अनधिकृत बांधकाम, मला माहित नाही ते कोर्टात केस पेंडिंग होती की नाही, मला कल्पना नाही, पण तोडल्यानंतर जर एक समाज एकत्र येत असेल तर मला असं वाटतं हाही मोठा विषय आणि त्याच्यासाठी वॉर्ड ऑफिसर सस्पेंड होत असेल, हाही मोठा विषय, ह्याच्यावर पण चर्चा व्हायला पाहिजे की ते बांधकाम अधिकृत होतं का अनधिकृत होतं. आता जसं भारतीय जनता पक्ष हिंदुत्वाचं सर्टिफिकेट वाटत सुटली आहे की हा हिंदुत्ववादी, हा हिंदुत्ववादी नाही, हा हिंदुत्व द्वेष्टा, हा हिंदुत्व द्रोही. पहिली गोष्ट, भारतीय जनता पक्षाने असं सर्टिफिकेट वाटू नये ही आमची भूमिका आहे. त्याचप्रमाणे हा महाराष्ट्रप्रेमी, हा महाराष्ट्रद्रोही ह्याचं सर्टिफिकेट वाटण्याचा अधिकार शिवसेनेला नाही. असं आहे की बात निकलेगी तो बहुत दूर तक जाएगी. 17,000 केसेस भोंग्याच्या आंदोलनाच्या uddhav thackeray मुख्यमंत्री असताना आमच्या महाराष्ट्र सैनिकांवर टाकले. ती चूक आता उद्धव ठाकरेंना वाटते का? आणि जर वाटत असेल तर महाराष्ट्र सैनिकांची माफी मागणार का? असे अनेक विषय आहेत, पण आता मुद्दा तो नाहीये. मुद्दा हा आहे की मराठी माणूस आणि महाराष्ट्रासाठी ज्या विषयांवर आज तामिळनाडूमध्ये बघा ना, डीएमके एआयडीएमके काय एकत्र निवडणूक लढवते का? वेगवेगळ्या निवडणूक लढवतात. पण जेव्हा कावेरीचा विषय येतो, पाणी वाटपाचा विषय येतो, तेव्हा त्यांचे सगळे आमदार पक्षीय मतभेद विसरून सगळे एकत्र येतात, एकत्र आंदोलन करतात. त्या पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रात झालं पाहिजे अशी भावना राजसाहेबांनी त्या मुलाखतीत व्यक्त केली असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.
कोणतीही अट आणि शर्त याच्यामध्ये उद्धवजींनी टाकलेली नाही. महाराष्ट्र हितालाच प्राधान्य द्या आणि जे महाराष्ट्राचे आणि महाराष्ट्र हिताचे शत्रू आहेत त्यांच्या पंक्तीलाही बसू नका. यात कोणती अट आणि शर्त? कोणती अट आणि शर्त? अजिबात.
नाही, पण राऊत साहेब, मनसेतून असं म्हटलं जात आहे.
मला मनसेतून काय म्हणते याच्यापासून मला नाही.
नाही नाही साहेब, एक महत्वाचं आहे.
raj thackeray म्हणालेत का?
नाही, पण त्यांच्या पक्षाचे नेते raj thackeray बाहेर आहेत, देशाच्या बाहेर आहेत.
ते कुठे असू द्या, त्यांनी जे विधान केलंय त्याच्यावरती आम्ही माननीय उद्धवजींनी त्याच्यावरती प्रतिविधान केलेलं आहे.
पण एक
त्याच्यामुळे कोण काय म्हणते त्याच्याकडे आता लक्ष देऊ नका तुम्ही.
नाही, पण साहेब, एकच फक्त असा प्रश्न आहे की.
नाही, तुम्हाला वाटते म्हणून माझ्यावर उत्तर देणार नाही. माननीय raj thackeray साहेबांनी जे सांगितलेलं आहे त्याच्यावरती माननीय uddhav thackeray साहेबांनी व्यवस्थित मराठी माणसाला आणि महाराष्ट्राच्या गावातल्या शेवटच्या माणसाला कळेल अशा पद्धतीनं आपली भूमिका मांडली आहे. महाराष्ट्र हिताला सर्वोच्च प्राधान्य.
नाही, पण त्यांच्या पक्षातून जी प्रतिक्रिया येते की जसं हिंदुत्ववादी कोण हे सर्टिफिकेट भाजप देऊ शकत नाही, तसं महाराष्ट्रद्रोही कोण हेही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठरवू शकत नाही.
बघा, हे याच्यावरती काय उत्तर देण्याची गरज नाही. महाराष्ट्रद्रोही कोण आहे का महाराष्ट्र समजून घेतो. जर तुम्हाला समजत नसेल तर माननीय raj thackeray यांना एक ट्रेनिंग स्कूल काढावी लागेल. आणि raj thackeray फार सुज्ञ नेते आहेत, त्यांनाही माहिती आहे महाराष्ट्रद्रोही कोण. महाराष्ट्रद्रोही कोण हे raj thackeray साहेबांनाही माहिती आहे आणि उद्धवजींनाही माहिती आहे. आणि जर काही लोकांना माहीत नसतील आणि ते या चांगल्या कामामध्ये अडथळे निर्माण करत असतील तर ते परत ते महाराष्ट्र हिताचं नाही. म्हणजे कोणीतरी एक शक्ती आहे, जी शक्ती महाराष्ट्र द्रोह्यांच्या पक्षामध्ये आहे, जे या सगळ्या गोष्टी बाहेर राहून ऑपरेट करते आमच्या भाषेमध्ये. हे मी अगदी ठामपणे सांगतो, कोणीही याच्यामध्ये किंतु परंतु आणि तुम्हाला काय करायचं आहे, मलाही काही करायचं नाही. मला माझ्या पक्षाने सांगितलेलं आहे, आम्ही ठरवलेलं आहे महाराष्ट्र हितासाठी आपण पुढलं प्रत्येक पाऊल हे मराठी माणूस आणि महाराष्ट्र हितासाठी आपण टाकलं पाहिजे. हा आमच्या पक्षाची भूमिका आहे, ती उद्धव साहेबांनी पक्षाचे प्रमुख म्हणून व्यक्त केली. आता मनसेच्या प्रमुखांनी एक भाष्य केल्यावर त्याच्यावरती तुम्ही कशाला वाद घालताय? नका वाद घालू. असा वाद घालणं हे महाराष्ट्र द्रोह्यांच्या पथ्यावर पडेल, हे लक्षात घ्या.